पशु प्रदर्शनासोबतच कृषी प्रदर्शन भरवले असल्याचा एक किती अजेंडा आहे ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. ह्या ठिकाणी फक्त लग्न मंडप मारल्यासारखा मंडप आहे. या ठिकाणी एक पशूंचा एक संच आहे. या ठिकाणी काही शेतकरी कोंबडे घेऊन आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या बाजूला या दालनामध्ये तर कुठलाही बोर्ड नाही, काहीच नाही, हे रिकामं दिसतंय, आपण पाहू शकता. या ठिकाणी दत्त जयंती निमित्त कृषी प्रदर्शन तालुका कृषी अधिकारी कार्यालय जळकोट यांच्या वतीनं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी फक्त काही डाळ, काय मावशी काय सांगाल?
डाळ, हळद, दशपर्णी अर्क, गांडूळ खत.
हम्म हम्म एक कुठल्या ह्याच आहे?
भूमी महिला शेतकरी गटाची डाळ आहे, जय जिजाऊ स्वयंसहायता समूहाची हळद आहे आणि नारी शक्ती गटाची घोणसी सेंद्रिय औषध आहे, दशपर्णी अर्क आणि गांडूळ खत.
हम्म हम्म महिन्याला किती याचं उत्पादन होत आहे आणि विक्री किती होते?
महिन्याला सर ह्याची वीस हजारापर्यंत जाते आमची विक्री, म्हणजे प्रॉफिट प्रॉफिट सर वीस हजारापर्यंत.
विक्री कुठे विकतं हे? एकूण उत्पादन किती होतं याचं?
म्हणजे मंथली सांगायचं आहे का?
हा, मंथली.
मंथली वीस हजार रुपये प्रॉफिट होते आणि विक्री तीस चाळीस हजारची होते, पन्नास हजारापर्यंत विक्री होते, म्हणजे वीस टक्के मार्जिन राहते सर आम्हाला ह्याच्यामध्ये.
हा गट किती वर्षापूर्वी सुरू केला?
चार वर्ष झालं.
चार वर्ष. एकूण याची खर्च किती आहे या गटात?
टोटल खर्च आमचं भागभांडवल म्हणजे प्रति हजार रुपये, म्हणजे पंधरा.
भाग भांडवल किती आहे? हे हे सगळं तयार करण्यामध्ये आपल्याला शासनाकडून किती पैसे मिळाले, किती गुंतवलं आणि काय परिस्थिती आहे?
हां हां दोन लाखाचा निधी भेट हा सर, आम्हाला दोन लाखाचा निधी भेटला होता, त्याच्यामधून एक दीड लाखाची मशीन घेतलो आम्ही आणि पन्नास हजाराचं साहित्य घेऊन पुन्हा आम्ही गटातून हजार हजार रुपये भागभांडवल जमा केले आणि त्याच्यामधून माल खरेदी केला शेतकऱ्याकडून आणि त्याच्यामधून डाळ बनवायला सुरुवात केली आम्ही.
किती महिला आहेत तुमच्या गटामध्ये?
पंधरा महिला आहेत.
पंधरा महिला आहेत. किती वर्ष झालं?
तीन वर्ष झालं.
तीन वर्ष झालं. वर्षाला एका एका महिलेला किती उत्पन्न मिळालं? रोजगार मिळाला का तुम्हाला?
हो, मिळाला की सर.
यातून मिळाला.
हां,
पण कुठले कुठले प्रोडक्ट तयार केले जातात?
आता आम्ही डाळीच आहे सर माझं, आणि हे हळद जय जिजाऊ महिला स्वयंसहायता समूहातील महिलांची हळद आहे आणि ते गांडूळ दशपर्णी अर्क आहे.
हम्म ही हळद. हम्म ठीक आहे. हे कुठे विकताय?
अं, हे म्हणजे शेतकरी माहिती झाली, त्यांनी येऊन घेऊन जातात ना बाजारात पण, अं, बाजार भरला ना तिथे येऊन देते.
हम्म.
आणि असं कुठे स्टॉल लागले ना कृषीचे, उमेदचे, त्याच्यामधून अं,
आजी, हे काय?
हे गांडूळ खत आहे.
गांडूळ खत कुठं तयार केलं जातं?
हा. हे घोणशीमध्ये.
दोनशे मध्ये.
हा.
किती तयार होतो महिन्याला?
अं, या दोन महिने दहा दिवसामध्ये अं, तयार होते ती.
विक्री?
विक्री होलाले थोडी, आता नवीन हा हो.
हा.
थोडे थोडे फुलाले.
बरं, कृषी विभागाकडून पूर्ण सहकार्य मिळतंय?
असं स्टॉललाही जातो. हा हा सर, मिळते मिळते.
मिळते.
मिळते मिळते.
पण हे शेतकऱ्यांचा महिला गट आहे. हे या महिला गटानं हे वेगवेगळे प्रोडक्ट त्या गटाकडून त्यांनी तयार केलेले आहेत आणि त्यांनी या प्रदर्शनामध्ये आणून ठेवले आहेत. कृषी विभागाकडे जर पाहिलं तर फक्त एक महिला गटाकडून हे ठेवलेलं दिसतंय. या ठिकाणी अं, एक दालन आहे, या ठिकाणी सुद्धा कुठलंच काही नाही. मात्र दोन वर्षापूर्वी जर पाहिलं तर याच प्रदर्शनामध्ये कृषी विभागाकडून वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी घेतलेल्या पिकांचं प्रदर्शन या प्रद प्रदर्शनामध्ये कृषी प्रदर्शन म्हणून मांडलं जात होतं. मात्र या ठिकाणी कृषी विभागाचा कुठलाच कर्मचारी, अधिकारी या ठिकाणी दिसून येताना दिसत नाही. फक्त कृषी विभागाकडून फक्त आणि फक्त केवळ अ, अ, शेतकरी महिला बचत गटाच्याच महिला आहेत आणि त्यांचे प्रोजेक्ट या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये ठेवलेल्या दे आपल्याला पाहायला मिळत आहेत. Rajendra Dhulshatte, R R D news Marathi, Jalkot, Latur.